मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सकाळी सकाळी लाईव्ह आलेलो आहे. निवडणुकीला फक्त आणि फक्त चारच दिवस शिल्लक आहेत आणि हा व्हिडिओ त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून लाईव्ह येऊन तुमच्याकडूनच तुमची मतं मागावीत असं मला वाटलं. विषयाचं टायटल तुम्ही बघतच असेल की शेकापची किती मते छोटंम शेठ खातील. मित्रांनो, सध्या तुम्हाला माहिती आहे की अलिबाग मूड मतदारसंघामध्ये महायुतीमधून महेंद्र दळवी, महाविकास आघाडीकडून चित्रलेखा पाटील आणि अपक्ष उमेदवार छोटंम शेठ हे तीन प्रमुख चेहरे आहेत. असं असताना मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की छोटंम शेठ भाजपमध्ये होते. महायुतीची जागा ही महेंद्र दळवी आमदार, विद्यमान आमदार यांना मिळाली. तरीसुद्धा छोटंम शेठ यांनी भाजपमधून बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरला. त्यांचा अपक्ष फॉर्म मागे घेण्यासाठी भरपूर प्रमाणात प्रयत्न करण्यात आले, परंतु महायुतीला काही यश आलं नाही आणि त्यांचा अपक्ष फॉर्म हा तसाच राहिला. आणि खऱ्या अर्थाने आता दोन हजार चोवीसच्या अलिबाग मूड रोहा मतदारसंघामध्ये रंगतदार अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. पत्रकार या नात्याने आणि अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या ह्या कव्हर करत असल्याकारणाने सर्वच जण माझ्याकडं वेगवेगळी प्रतिक्रिया व्यक्त करत असतात आणि त्याच्यावर भाष्यही करत असतात. कोण म्हणतं की आमदार महेंद्र दळवी आमदार होतील, कोण म्हणतं चित्रलेखा पाटील आमदार होईल, कोण म्हणतं छोटंम शेठ आमदार होतील. मित्रांनो, अशी सध्या परिस्थिती आहे. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने ह्या विषयाचं टायटल आहे की शेकापची कमेंट करून तुम्ही सांगू शकता किती मते हे छोटंम शेठ खातील. प्रणो प्रणो प्रणोती पाटील छोटंम शेठ भाजपची मते घेतील. गुड मॉर्निंग प्रणोती पाटील हे जे काही नाव आहे त्या ह्याच्यावर गुगलच्या ह्याच्यानुसार त्याच्यानुसारच मला तुमचे नावं कळतात. छोटंम शेठ भाजपची किती मतं खातील? साहिल ठाकूर यांनी कमेंट केलेली आहे की चाळीस हजार मते छोटंम शेठ भाजपची खातील, ह्याची शेकापचे खातील. मित्रांनो, चाळीस हजार मतं जर का छोटंम शेठ यांनी शेकापची खाल्ली तर शेकापच्या लोकसभेची जर आपण आकडेवारी पाहिली तर ती त्र्याहत्तर हजारच्या आसपास आहे.
विधानसभेची मागील जर आकडेवारी आपण पाहिली तर त्यांच्याकडे एकोणऐंशी हजार मतं होती, परंतु त्या गोष्टीला आता पाच वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि या पाच वर्षामध्ये भरपूर बदल हे अलिबाग मूठ रोहा मतदारसंघामध्ये झालेले आहेत. मागे एका मुलाखतीमध्ये छोटम शेठ यांनी सांगितलेलं होतं की शेकापची मते आहेत, जे मतदार आहेत ते मला मतदान करतील. शुभम ठाकूर ठा ठाकूर कोणतरी तीस हजार मतं खातील. ऑल इन वन छोटम शेठ समाजा कोळी समाजाचे सत्तर टक्के मतं खातील जी महेंद्र दळवींकडे आहेत. कोळी समाजाच्या वर सुद्धा एक छोटम शेठ यांना उद्देशून आमदार महेंद्र दळवी यांनी भाषण केलेलं होतं. त्या भाषणाच्या नंतर भरपूर पडसाद सगळीकडे उमटलं उमटले आणि त्याचा फटका आमदार महेंद्र दळवी यांना बसेल असं ऑल इन वन यांचं मत आहे. भारत बेडेकर तीस हजार मतं ही शेकापची छोटम शेठ खातील. असं जर असलं तर चाळीस हजार तीस हजार तर चित्रलेखा पाटील यांच्याकडे जमतेम तीस ते चाळीस हजार मतच खातील. मिताली पाटील छोटम शेठ शिवसेना भाजपचे मतदान खातील. हा हा एक महत्त्वाचा विषय आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने छोटम शेठ यांची शेकापची मतं खाण्यामध्ये फार मोठी भूमिका असणार आहे आणि गणित आपल्याला मित्रांनो समजून घ्यावी लागतील, कारण की मागील निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे एक लाख अकरा हजार नऊशे शेहेचाळीस मतं आहेत. चित्रलेखा पाटील यांच्याकडे त्र्याहत्तर हजारच्या आसपास मतं आहेत आणि छोटम शेठ हे नवीन उमेदवार आहेत, परंतु अतिशय कमी वेळामध्ये त्यांनी अलिबाग मूठ रोहा मतदारसंघामध्ये आपला जम बसवलेला आहे. त्यांची ही निर्णायक भूमिका आहे. निर्णायक भूमिका जी आहे त्यांच्या भूमिकेचा फायदा नक्की कोणाला होईल, शेकापाला होईल की आमदार महेंद्र दळवी यांना होईल, हे पाहणं तेव सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरेल. दिनेश गायकर शेकापची दहा हजार दहा हजार खाणार, शिंदेची चाळीस हजार खाणार, म्हणजे एकूण पन्नास हजार खाणार. यांचं काहीतरी वेगळं मत आहे. बाकीचे म्हणत होते की शेकापचे चाळीस हजार खातील, हे म्हणतात की शेकापचे फक्त दहा हजार खातील. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण की चित्रलेखा पाटील यांना जर का आमदार व्हायचं असेल तर त्यांना त्यांची शेकापची मतं आमदार महेंद्र दळवी यांच्याकडून तर वाचवायची आहेतच, परंतु छोटम शेठ यांच्याकडून पण वाचवावी लागतील. कोणतरी मास्टर माइंड आहेत, त्यांनी लिहिलं आहे की तर अशा पद्धतीने मित्रांनो विषय होऊ शकतो. रिफात इस्लाम, विराट को सब जैसा में. तर मित्रांनो अशा पद्धतीच्या ह्या गोष्टी आहेत. कारण की जर चित्रलेखा पाटील यांना आमदार व्हायचं असेल तर त्यांना पहिल्यांदा आमदार महेंद्र दळवी यांचा धोका होता, परंतु नंतर मित्रांनो आता त्यांना छोटम शेठ यांचा सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. कारण की बहुसंख्य आदिवासी समाज हा पहिल्यांदा शेकापला मतदान करायचा, परंतु आता तो भरपूर प्रमाणामध्ये छोटम शेठ यांच्याकडे आकर्षला गेलेला आहे, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. मी स्वतः छोटम शेठ यांच्या घरी एकदा दोनदा त्यांच्या मुलाखती घ्यायला गेलेलो आहे. त्यावेळेला भरपूर प्रमाणामध्ये सकाळी सकाळी आदिवासी समाज हा त्यांच्याकडे असतो. विवेक मित म्हात्रे पंचेचाळीस हजार मतं छोटम शेठ शेकापची खातील. विशाल माली छोटम छोटम शेठ दहा हजार सीट विजय होणार. छोटम शेठ यांनी विशाल माली यांचं मत आहे की छोटम शेठ दहा हजार मतांनी विजय विजय होणार, चांगली गोष्ट आहे. तर चित्रलेखा पाटील यांना याचा अभ्यास करावा लागेल आणि आदिवासी समाजाची जी मतं आहेत त्याचा फटका तर शेतकरी कामगार पक्षाला definitely hundred and ten percent मिळणार, ह्याच्याबद्दल काही वाद नाही आहे. कारण की छोटम शेठ ज्यावेळेला पहिल्यांदा आमदारकीच्या रेसमध्ये आले त्यावेळेला त्यांनी मी आदिवासी नेता अशीच भूमिका ठेवलेली होती. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की चांगल्या पद्धतीने छोटम शेठ हे कोळी समाजाचे आहेत आणि एस सी समाजाचा दाखला त्यांच्याकडे, एस टी समाजाचा दाखला त्यांच्याकडे आहे आणि आदिवासी समाजाकडं सुद्धा एस टी समाजाचा दाखला असल्याकारणाने आपण एकच भाऊबंद आहोत अशा पद्धतीने त्यांची रोखठोक भूमिका असते. वैभव गोडसे यांनी कमेंट केले, छोटम शेठ व्यायाम करतात का? हे वैभव गोडसे यांना छोटम शेठ यांना विचारावं लागेल. मधुकर ऑफिशियल माझे मित्र आलेले आहेत, कोण विजय होईल ते आपल्याला तेवीस तारखेलाच कळणार आहे. मधुकर ऑफिशियल हे कुर्डूस मतदारसंघातील डांगी येथील माझे मित्र आहेत.
तर चित्रलेखा पाटील यांना ते पाहावं लागेल. त्याचप्रमाणे जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, ठाकरे गट आहे, यांचीही मतं छोटम शेठला जाऊ शकतात, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. या सर्व गोष्टीचा अभ्यास चिऊताई यांना करावा लागेल, कारण की आमदार महेंद्र दळवी यांच्याकडं एक भरपूर मोठा पॅकेज एक लाख अकरा हजार नऊशे शेहेचाळीस मतांचा त्यांच्याकडं आहे आणि त्याच्यातून जर का त्यांना जिंकायचं असेल तर विचार करा की त्यांना आमदार महेंद्र दळवी यांची किती मतं फोडावी लागतील हे पाहणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्या सांगतात की मी नक्कीच विजय होईल, परंतु विजय होण्यासाठी त्यांना किती मतांची गरज आहे हे त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे. एक भलं मोठासा डोंगर त्यांना एक लाख अकरा हजार नऊशे शेहेचाळीस मतांचा पाडायचा आहे. आणि मित्रांनो, ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की मी भरपूर काम केलेलं आहे आणि त्या कामाच्या जीवावर नक्कीच जनता माझ्या पाठीमागं राहील. तुम्ही पाहिलं तर अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये मित्रांनो मुरुड दिनेश गायकर चित हंड्रेड पर्सेंट चिऊताई निघणार. मुरुड तालुका जो आहे, मुरुड तालुक्यामध्ये सर्वच छोटम शेठ, चित्रलेखा पाटील, आमदार महेंद्र दळवी यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि मुलु मुरुडमधून जास्तीत जास्त आपल्याला लीड कसा मिळेल यांच्याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मागच्या लोकसभेला पाच दहा हजारचा लीड हा तटकरे यांना मिळालेला होता, परंतु मला पस्तीस हजारचा लीड हा मुरुडमध्ये मिळेल असं महेंद्र दळवी यांचं मत आहे. आणि खऱ्या अर्थाने गेली कित्येक वर्षे आपण बघत आहोत की महेंद्र दळवी हे मुरुडकडे जास्त लक्ष देत आहेत. सूरज पाटील काँग्रेसची मतं विभागली जाणार आहेत, ते शेका पक्षाला पडणार नाहीत, ही गोष्ट सूरज पाटील यांची एकदम बरोबर आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा आपण पाहिलं काँग्रेसची पंचेचाळीस हजार मतं होती, त्यांच्या अधिकृत उमेदवार होत्या श्रद्धा ठाकूर यांना दोन हजार मतं पडलेली होती, राजाभाऊ ठाकूर यांना अकरा हजार बारा हजार मतं पडलेली होती आणि उर्वरित सर्व मतं होती तीस पस्तीस हजार ही आमदार महेंद्र दळवी यांच्या पारड्यात गेलेली होती आणि त्याच्यामुळं महेंद्र दळवी यांचा विजय हा सोपा झालेला होता. आजसुद्धा तशीच परिस्थिती दोन हजार चोवीसमध्ये आहे. काँग्रेस पुन्हा एकदा शेकापसोबत आहे, त्यावेळेला सुद्धा ती शेकापसोबतच होती की नव्हती तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यावेळेला ते शेकापसोबत नव्हते कारण का त्यांचा स्वतंत्र उमेदवार होता. आता सुद्धा राजाभाऊ ठाकूर यांनी फॉर्म भरलेला होता, परंतु ऐन वेळेला पक्षाने सांगितलं फॉर्म मागे घ्या आणि त्यांनी फॉर्म मागे घेतला.
वैभव गोडसे यांनी पुन्हा कमेंट केलेली आहे की छोटम शेठला झाडावर चढून प्रचार करावा लागेल. बापरे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने लाईव्ह येत असताना ह्या कमेंट कुठल्याही कशाही पद्धतीच्या कमेंट हे करत असतात. माझं वैयक्तिक असं मत आहे, कमेंट ह्या योग्य पद्धतीने असायला पाहिजे, महत्त्वाच्या मुद्द्यावर असायला पाहिजे. कोणीही वैयक्तिक स्वरूपाच्या कमेंट ह्या लाईव्ह मी असताना करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की भरपूर लोक मी ज्यावेळी लाईव्ह असतो त्यावेळेला मला सकाळी सकाळी ऐकत असतात आणि तुमच्या कमेंटही वाचत असतात. विशाल माली, शिगरे मुरुडमधून छोटम शेठ लीड घेऊन जाणार. बापरे. शिगरेमध्ये माझे मित्र आहेत एक राहिल कडू, यांना हा धक्का म्हणावा लागेल. वैभव गोडसे, काय वाईट आहे कमेंटमध्ये. छोटम शेठला झाडावर चढून प्रचार करावा लागेल, ह्या कुठल्या कमेंटच्या तत्वामध्ये बसतंय विशाल गोडसे साहेब, मलाच माहिती नाही. असो. तर मित्रांनो, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या महत्त्वाच्या आहेत. वि विशाल गोडसे यांच्याकडे आपण पुन्हा एकदा जाऊया. त्यांनी मगाशी पण वाटतं कमेंट केलेली, छोटम शेठ व्यायाम करतात का? आता ह्या अशा उपरोधिक कमेंट करून त्या वाईट कमेंट नाही तर काय चांगल्या कमेंट म्हणाव्या लागतील. असो. तर मित्रांनो, चित्रलेखा पाटील यांचा विजयाचा फॉर्म्युला त्यांनी कशा पद्धतीने आणि जयंत पाटील यांनी कशा पद्धतीने ठरवलेला आहे हे त्यांचं त्यांनाच माहिती असेल. परंतु अतिशय कठीण असं आव्हान त्यांच्यासमोर आहे हे त्यांनी विसरता कामा नये. आपल्याच पक्षातील एक जिल्हा परिषद सदस्य आपल्याला सोडून गेलेला आहे आणि त्याचा फटकाही आपल्याला बसणार आहे. तो आपली आदिवासी समाजाची मते खाणार आहे, हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. कारण मा एक मला माझा मित्र मिळाला, मला वाटते आमच्याच रामराज पंचायती समी समिती गणामधला, एकेकाळी त्या वाडीवर शेकापला ए टू झेड मतं पडायची. ती मतं मित्रांनो आता जर आपण पाहायला गेली तर एकशे साठच्या आसपास हे आमदार महेंद्र दळवींकडे गेलेले आहेत आणि फक्त चाळीस चित्रलेखा पाटील यांच्याकडे राहिलेली आहेत. त्याच्यामुळे आदिवासी समाजसुद्धा आपल्यापासून लांब होत आहे, त्याला कशा पद्धतीने जवळ करायला पाहिजे, आपल्याकडून मागील इतिहासात काय चुका झाल्यात हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की तुमच्या हक्काची मतं ही आमदार महेंद्र दळवी हे तर खातच होते. आता आता छोटम शेठही त्यांची मतं खात आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो या विषयाचा मी टायटल दिलेला आहे की छोटम शेठ ही शेकापची मतं किती खातील, कारण की मागील काही आपण भाषणामध्ये पाहिलं तर छोटम शेठ हे कधीही शेकापवर जास्त प्रमाणामध्ये टीका करत नाही. गेली दोन वर्षे ते भाजपमध्ये आहेत, परंतु ते शेकापवर का टीका करत नाही असे महायुतीचे नेते म्हणतात आणि ती गोष्ट सत्य आहे मित्रांनो. ते शक्यता शेकापवर जास्त प्रमाणात बोलत नाही. आपल्याला वाटलेलं होतं की या विधानसभेच्या निवडणुकीत निवडणुकीत आमदार महेंद्र दळवी यांच्या सर्व जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जाहीर सभा झाल्या, विरोधकांच्या होतील, परंतु विरोधकांनी तशा सभा मात्र काही घेतल्या नाही. त्यांनी ग्रामपंचायत नुसार थोड्या छोट्या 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 सभा घेतल्या. असो, प्रत्येकाचं जो कोणी असेल तो त्यांच्या विचार कर प्रचाराची पद्धत वेगळी असेल. तर मित्रांनो, छोटं थोडीफार चर्चा केलेली आहे कशा पद्धतीने शेकाप सुद्धा छोटम शेठ कमी करतील, आमदार महेंद्र दळवी यांची सुद्धा मतं कमी करतील, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मास्टर स्ट्रोक जो कोणी मारेल, जास्तीत जास्त आमदार मत महेंद्र दळवी यांची मतं खाईल, तोच खऱ्या अर्थाने मित्र जिंकून येईल, हे एकदम तथ्य आहे. आणि तशा पद्धतीच्या आता गोष्टी घडायला जास्त काही वेळ राहिलेला नाही आहे. वीस तारखेला मित्रांनो मतदान आहे, तेवीस तारखेला त्याची मतमोजणी आहे. तेवीस तारखेला कदाचित लाईव्हवरून मी तुमच्याशी संवाद साधेन. थोडासा सतरा अठरा मिनटं येऊन तुमच्याशी लाईव्ह ह्या विषयावर बोललो, तुमची मतं जाणून घेतली की छोटम शेठ हे कशा पद्धतीने शेकापची मतं खातील, काही म्हणाले चाळीस हजार खातील, काही म्हणाले तीस हजार खातील, तर अशा पद्धतीने काही म्हणाले दहा हजार खातील. अशा पद्धतीने प्रत्येकाचे वेगवेगळे विचार होते. ते विचार आपण थोडेसे तुमच्याशी सल्लामसलत करून तुमच्यासमोरच मांडले आणि थोडंसं लाईव्ह येऊन ह्या विषयावर बोलायला पाहिजे म्हणून मी हा विषय बनवला. मागे आपण म्हण म्हणालो होतो की छोटम शेठ दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीची किती मतं खातील, आता आपण शेकापचीच किती मतं खातील याच्यावर तुमच्याशी थोडीशी चर्चा केली. तुम्ही तुमचं मत मला कमेंटच्या माध्यमातून सांगितलं. थोडंसं तुमच्याबद्दल समोर लाईव्ह येऊन तुम्हालासुद्धा तुमचे विचार प्रकट होण्यासाठी काहीतरी माध्यम पाहिजे म्हणून मित्रांनो कधी कधी आता मी तुमच्यासमोर लाईव्ह येतो आणि भरपूर लोक मला लाईव्ह कमेंट करतात, त्याच्यामुळे निश्चितच तुमच्याशी संवाद साधणं आणि संपूर्ण मतदारसंघातून ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत कोणाला काही विचार मांडायचे असतील तर ते मांडू शकतात. म्हणून मी तुमचेसुद्धा विचार इथं घ्यायला लाईव्ह येतो. फक्त माझेच विचार थोपवणं हे बरोबर नाही आहे. तुम्हालासुद्धा इथे एक हक्काचं व्यासपीठ आहे. गेले कित्येक वर्ष तुम्ही माझ्यासोबत आहात. पहिल्यांदा कमेंट करायचे नाही, परंतु आता धडाधड धडाधड कमेंट करता. काही लोक मला थँकच्या माध्यमातून चाळीस पन्नास रुपये पाठवतात, त्याच्याबद्दल त्यांचाही मी आभारी आहे. तर मित्रांनो, शेकापची मतं किती खातील छोटम शेठ याच्यावरही चित्रलेखा पाटील यांचं गणित अवलंबून असणार आहे. आणि छोटम शेठ महेंद्र दळवींची किती मतं खातील याच्यावरही गणित अवलंबून असणार आहे. त्याच्यामुळं पूर्ण गणित आहे, ह्या गणिताचं तिकडम तिकाड झालेलं आहे आणि त्याचं काय होईल भविष्यामध्ये हे आपल्याला कोणालाही माहिती नाही आहे. बघूया मित्रांनो, तेवीस तारखेला आपल्याला कळेलच कोणाची किती मतं छोटम शेठ यांनी खाल्लेली आहेत. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.